हाय, हॅलो, नमस्कार.
मी शोभा आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. सकाळी सातच्या सुमारास टोल नाक्याच्या अलीकडे ॲक्सिडेंट झाल्यामुळे ट्रॅफिक जाम झालेले आहे.
मग मागं किस्ती लाईन लागली. हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे आणि आज आम्ही आलो आहोत रानात.
तर रानामध्ये आम्ही हाब्रेट खुडायला गेलेलो.
हे आहे आमचं रान. मामी मामी. या आहेत माझ्या मामी आणि हे आहेत दादा आणि इकडचा बी दादा.
हाब्रेट खुडून झाल्यानंतर आता आम्ही सर्वजण ट्रॅक्टरमध्ये बसून घरी निघालेलो आहोत. पप्पांनी रानात येताना मोटरसायकल आणलेली, त्यामुळे पप्पा मोटरसायकलवर येत आहेत.
मम्मी, माझ्या बी डोळ्यात
हां,
माझ्या बी डोळ्यात.
रंगपंचमीचा सण असल्यामुळे ओवीचा खेळ सुरू आहे आणि ती दादाला भिजवत आहे.
करायची गरज नाही का नाही ओवी? Bye bye. पप्पा आली ती रानातून.
हाब्रेट मळण्यासाठी मी तीन चार टब हाब्रेटच्या कणसाचे भरून ठेवलेले आहेत. वहिनीने आधी मळणी यंत्राच्या खाली अंथरण्यासाठी तळविष्ट घरी आणायला गेलेले आहेत.
कसला बेकार चेहरा झाला. वैष्णवी गेली रंगपंचमी खेळायला.
हाब्रेट खुडून झाल्यानंतर हाब्रेट ट्रॅक्टरमध्ये भरून घरी आणले आणि शेडापाशी मळणी यंत्र लावून आता हाब्रेट मळून घेणार आहेत. दादाने हाब्रेट मळण्यासाठी मळणी यंत्र लावलेले आहे आणि आता बाकीची तयारी चालू आहे.
तिकडं त्यांचं काय चाललंय करायचं, जोडायचं चाललंय.
हाब्रेट मळून घेण्यासाठी मी तीन चार बकेट हाब्रेटच्या कणसाच्या भरून ठेवलेले आहेत. दादा हाब्रेट मळून घेण्यासाठी मळणी यंत्र चालू करत आहे. मळणी यंत्र चालू करण्याच्या आधी मळणी यंत्राच्या खाली मोठी ताडपत्री अंथरून घेतलेली आहे. ज्वारी खाली पडली तर ती लगेच गोळा करता यावी.
सोडू नका.
वहिनी आणि मी हाब्रीटची कणसं भरून देत आहे आणि दादा हाब्रीट मळून घेत आहे. आई आणि पप्पा ज्वारी टिक्यामध्ये भरून ठेवत आहेत. तर असा हा आमच्या रानातील हाब्रेट खुडणीचा आणि मळणीचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायलाही विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.